नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड विधानसभा निवडणूक अपक्ष लढवणारे उमेदवार शिवाजीराव पाटील यांनी भर पावसात प्रचाराची सभा घेतली. अंगावर पावसाच्या सरी कोसळत असताना देखील शिवाजीराव पाटील यांनी आपल्या भाषणात खंड पडू दिला नाही. पाऊस सुरू झाल्यावर देखील आपलं भाषण थांबवलं नाही. त्यामुळे समोर उपस्थित कार्यकर्त्यांमध्येही मोठा उत्साह पाहायला मिळाला. पक्षाने उमेदवारी नाकारली असली तरी चंदगड विधानसभा मतदारसंघातील जनतेने ही निवडणूक हातात घेतली आहे. आपला विजय निश्चित असल्याचं श्री पाटील ठणकावून सांगतायत. कोणतेही पद नसताना जवळपास शंभर कोटींची विकास कामं मतदारसंघात आपण आणली. आपण आमदार झाल्यावर आमदारकीचा पगार एक रुपयाही आपल्यासाठी न घेता तो सर्वसामान्यांच्या हितासाठी वापरला जाईल, असं देखील त्यांनी सी एल माझा न्यूजशी बोलताना सांगितलं. गेल्या साडेचार वर्षात मतदारसंघात वाड्या वस्त्यावर आपण पोहोचलो असून तेथील समस्या काय ते आपण जाणून घेतल्या. ह्या आमदारकी मला गडगंज संपत्ती गोळा करण्यासाठी नको आहे. आतापर्यंत देवाने मला सर्व काही दिले, आता फक्त समाजाची सेवा करायची आहे. त्यासाठी जनता माझ्या पाठीशी नक्की राहणार असल्याचं देखील यावेळी सांगितलंय. आजरा तालुक्यातील किनिये येथील झालेल्या भर पावसातील सभेची चर्चा सध्या सोशल मीडियावर जोरात सुरू आहे. एकंदरीत पावसात भिजत शिवाजीराव पाटील यांनी सभेत केलेल्या भाषणाची आठवण साताऱ्याचे उदयनराजे यांच्या प्रचारादरम्यान साताऱ्यात राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी केलेल्या भाषणाच्या आठवणींना उजाळा मिळाल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. त्यातच आज शरद पवार देखील प्रचारासाठी चंदगड तालुक्यातील मानगाव येथे उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे हा हा पण एक योगायोग म्हणावा लागेल.